नमस्कार मित्रांनो, Yogesh gardening ऑलमध्ये तुमचं स्वागत आहे. समोर आता तुम्ही बघू शकता झाडांच्या कैऱ्या. मार्च आपले एप्रिल महिना आहे, आज गुढीपाडवा आहे. बघू शकता आता कैऱ्यांची साईज काय झालेली आहे ते. आणि बघा कैऱ्या पण किती सुंदर लागले ते बघू शकता तुम्ही. बघा किती कैऱ्या लागलेल्या आहेत, बघू शकता. एक एक कैरी किती मोठी आहे बघू शकता तुम्ही समोर. हे बघा, आणि कैऱ्या किती भयानक लागलेल्या आहेत बघू शकता तुम्ही. बघा आता कैऱ्या कशा लागलेल्या आहेत, बघू शकता. कैरी किती मोठ्या मोठ्या कैऱ्या लागलेल्या आहेत. कमीत कमी 250 ते 300 ग्रॅम वजनाची एक एक कैरी आहे आता सध्या, बघू शकता तुम्ही. हे बघा 250-300 ग्रॅमची एक एक कैरी आहे, अंदाजा जास्त होईल थोडीशी. आणि बघू शकता अजून भरपूर आंबे लागलेले आहेत. बघा हे बघू शकता आंबे किती लागले आहेत. हे बघा, हे आपल्याला एक काळजी घ्यावी लागणार आहे ह्याची. आता हा जो डाग होतो, हा डाग असा हे जे असतं हे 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 असं काढून टाकलं पाहिजे आपल्याला. हे कैचीने मला आता हे असं काढलं पाहिजे. हे बघू शकता इथं तुम्हाला दाखवतो. आता हे जे वाळलेले आहे, त्याची कैरी होती तुटलेली आहे आणि हा वाळलेला भाग हवा आल्यानंतर ह्याला गाजतो आणि असा हा डाग पडतो. तर आपल्याला हे काळजी घ्यायची, कैची घेऊन हे वेस्टेज असं जे आहे डेट खराब झालेले हे काढून टाकायचे. हे असे काढल्यानंतर बघू शकता तुम्ही एकदम आता प्लेन झालेला आहे आंबा, दिसतोय का तुम्हाला? हा डाग असा होतो नाही तर ही काळजी घ्यायची आपल्याला मेन. बघू शकता कैऱ्या कशा आल्या आहेत. हे बघू शकता बोर्ड पेस्ट लावलेले आहे मी, पाऊस झाले झाले. बघ किती सुंदर कैऱ्या आल्या आहेत. आणि ह्याला काय काय खतं दिले ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. अशाच नवीन नवीन माहितीसाठी Yogesh gardening all चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.